ही आहे मेट्रो ब्रिजची सुरुवात आणि हा जो नवीन तंबोरा ब्रिज झाला आहे हा ब्रिज तुम्ही बघू शकता. इथे सुंदर प्रकारची लाइटिंग केलेली आहे आणि हा तंबोऱ्याचा आकार या ब्रिजला दिलाय त्यांनी. समोर बघताय जिथे लाईट्स लागलेत आणि पगडीचा आकार आहे ते आहे संभाजी पार्क मेट्रो स्टेशन. आता आपण आहोत ओंकारेश्वरच्या जवळ, तिथून आपण जाणार आहोत संभाजी गार्डन कडे. सो तुम्ही इथं बघू शकता की हा तंबोऱ्याचा खालचा जो आकार आहे तो आहे आणि या रोप्स आहेत. याला असा हा वरती बांधलेला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे संभाजी गार्डन स्टेशन आणि हा भिडे पुलाकडे जाणारा रस्ता, नदीपात्र आणि समोर जे दिसतंय तुम्हाला तिथे ते आहे डेक्कनचं मेट्रो स्टेशन. अतिशय सुंदर पद्धतीने याची बांधणी केली आहे. वास्तविक पाहता आपण पुण्यात आहोत असं वाटतच नाही. तुम्हाला दिसेल की मेट्रो येते संभाजी गार्डन मेट्रो स्टेशन मध्ये आणि ही नदी आणि त्या तिथे दिसतोय तो आहे विसर्जन घाट. इथे प्रॅक्टिस चालू आहे आणि हा नदीपात्रातला रस्ता अतिशय सुंदर प्रकारे बांधला आहे. या दोरीने तुम्ही बघू शकाल तो बांधलेला आहे.
एक चांगली गोष्ट म्हणजे इथे येणाऱ्या जाणाऱ्या मेट्रोचे अनाउन्समेंट होते, कोणती मेट्रो येणार आहे, कोणती मेट्रो कुठे जाणार आहे. जसं की तुम्ही आता ऐकू शकाल की रामवाडीला जाणारी मेट्रो आता येणार आहे संभाजी बाग या स्टेशनमध्ये. वरती बघू शकता की इथून मेट्रो चाललेली आहे. ही मेट्रो गेली आता वनाजच्या साईडला. आता आपण चाललेलो आहोत संभाजी गार्डन येथे. महानगरपालिका अशा सोयीसुविधा नागरिकांसाठी करत असते, पण या सोयीसुविधांचा लाभ घेताना त्याची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य असतं. तसंच स्वच्छता राखणं हेही आपलं कर्तव्य असतं. हे जे फ्लोरिंग आहे ते फ्लोरिंग पण त्यांनी दगडाचं केलंय की जेणेकरून पावसाळ्यात इथे लोकांचे पाय घसरून पडण्याची शक्यता खूपच कमी आहे. हे बघा, आता तुम्हाला दिसेल की थोडंसं झूम केल्यावर तुम्हाला दिसेल मेट्रो पोचली डेक्कनच्या इथे. आणि हा तो सगळा रोड जो बाबा भिडे पुलाला जातो. समोर pune हॉस्पिटलचं एक लाल जे आहे अक्षर ती pune हॉस्पिटलचे आहे. या ठिकाणी तुम्ही इथे उजवीकडे संभाजीनगर मेट्रो स्टेशनला जाऊ शकता. म्हणजे इथून तुम्ही उजवीकडे जाऊन तिकीट काढा आणि मेट्रोनी तुम्ही जाऊ शकता. वास्तविक पाहता शनिवार पेठ आणि नारायण पेठेतल्या लोकांना हा खूप सोयीचा आहे, ज्यांना डेक्कनच्या बाजूला जायचं आहे. हे बघा, आता एक मेट्रो येते जी जाणार आहे रामवाडीकडे. Metro station. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही चॅनलद्वारे आपल्यासमोर आणत असतो, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण चाललोय डेक्कनच्या बाजूला. धन्यवाद.